असं कुठेही वातावरण पुढं.
या ठिकाणी आज आपल्या या क्रांतीभूमीमध्ये आपण डॉक्टर बाबा आढाव यांच्या मार्गदर्शनाखाली हे जे काही आंदोलन चालू आहे या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आणि या आंदोलनाचा एक भाग म्हणून आपण सगळेच या ठिकाणी उपस्थित आहोत. सन्माननीय विश्वजित दादा सुद्धा इथे आहेत, सन्माननीय रमेश दादा इथे आहेत, सर्व सन्माननीय उपस्थिती. आज खऱ्या अर्थाने या आंदोलनाचा एक भाग आणि कामाचं स्वरूप हेच या लोकशाहीच्या राष्ट्रामध्ये कितपत टिकतं याचे आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने परीक्षण करण्याची वेळ आलेली आहे. कारण हे ही निवडणूक किंवा ही विधानसभा ही ज्यावेळी आम्ही लढतोय की दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस हा जो काही फरक आम्ही पाहतोय किंवा लोकसभेचा फरक आणि आत्ताचा विधानसभेचा फरक हा सगळा पाहत असताना पैशाचा होणारा उत्माद हा या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात अनुभवाला आलेला आहे. आणि ज्यावेळी ई व्ही एमच्या संदर्भामध्ये हे आंदोलन छेडलं जात आहे किंवा ई व्ही एमकडे सगळ्यांचं लक्ष वेधलं जात आहे तर अनेक गोष्टींचा उहापोह आम्ही पाहतोय की मशीनमध्ये होणारी तफावत आणि आत्ता जरी एक आम्ही यामध्ये फेस करत असलेलो उमेदवार असलो किंवा आम्ही या ठिकाणी मागे पडलेलो उमेदवार म्हणून जरी असलो तर आता रमेशदादांची काही ही निवडणूक पहिली निवडणूक नव्हती किंवा माझे जे काही सहकारी आहेत रवींद्र भाऊ धंगेकर यांची पण निवडणूक पहिली नव्हती किंवा आमच्या प्रशांत दादांची जरी पहिली असती किंवा माझी स्वतःची पहिली नव्हती, पण या आत्तापर्यंतच्या या निवडणुकांमध्ये असा अनुभव आम्हाला कधीच आला नाही की नागरिक स्वतःहून सांगतात की आम्ही तुम्हाला मतदान केलंय, मग आमचं मतदान गेलं कुठे, याचं उत्तर आज आमच्याकडे नाहीये नागरिकांना द्यायला. तर हे उत्तर सरकारने देण्याची वेळ आहे. खऱ्या अर्थाने जेव्हा आम्ही ही निवडणूक लोकशाहीच्या मार्गावर लढतोय आणि काम किंवा लोकप्रतिनिधी आणि त्यांचं कर्तव्य या भूमिका घेऊन जेव्हा आम्ही या ठिकाणी या रिंगणामध्ये उतरलो तर तेव्हा पैशाचा माज आणि ई व्ही एमची अरेंजमेंट आणि सहा महिने आधी उतरायचं मैदानामध्ये, काम तर काही करायचं नाही पाच पाच वर्ष, आणि सहा महिने आधी यायचं आणि मग अशा पद्धतीने मॅनेजमेंट करायची आणि लोकांना न्याय द्यायचा, त्यांच्या मताला न्याय द्यायचा की नाही, खऱ्या अर्थाने ही गोष्ट या समोर आता उघड उघड झालेली आहे. आज मला अनुभव येताना इतका प्रचंड वेगळा अनुभव आलाय की प्रत्यक्ष आचारसंहितेचा भंग करून स्लिपांबरोबर पैसे सुद्धा वाटतात, एकेका मताला चार चार पाच पाच हजार रुपये वाटतानाचा अनुभव आणि प्रत्यक्ष ई व्ही एम मशीन मध्ये सुद्धा सेटिंग करताना विश्वजित जातात अडीचशे तीनशे मतांचं प्रत्यक्ष करताना सेटिंग, म्हणजे मशीन जर माझ्याकडे तीनशे चाळीस मशीन आहे तर तीनशे चाळीस मशीन मधला प्रत्येक मतांचा फरक हा एकसारखा दिसतो आणि हा एकसारखा दिसताना माझा स्वतःचा जर होम पिच असेल आणि त्या होम पिच मध्ये सुद्धा जर मला बाकीच्या प्रभागांसारखंच मतदान दिसत असेल तर हे शंकेला प्रचंड वाव या ठिकाणी निर्माण झालेला आम्हाला दिसतोय. आणि जर का पाच पाच वर्ष आम्ही कोरोनासारख्या महामारीमध्ये वैद्यकीय क्षेत्रात एवढं प्रचंड काम केलेलं आहे, जवळजवळ ऐंशी हजार लसीकरण, सर्वात हायेस्ट ओपीडी माझी या ठिकाणी कोरोनाची होती. मी स्वतः जागेवर उभं राहून जर एवढं मोठं लसीकरण केलंय आणि वेगवेगळ्या शासकीय योजनांच्या माध्यमातून लोकांना विनामूल्य सेवा देतोय आणि अडलं नडली प्रत्येक कामं नागरिकांची लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना या ठिकाणी नागरिक आम्हाला सांगतायत तोंड भरून की यावेळेस तुम्ही आम्हीच तुम्हाला मतदान केलेलं आहे. आणि मोठ्या मोठ्या चॅनेलचे असतील किंवा पत्रकार संपादक सांगत असतील आम्हाला फोन करून आदल्या दिवशी की तुम्ही यावेळेस विन आहात. आणि मग एवढा मोठा फरक येतो कसा? आणि थोडा थोडका नाही, लोकसभेच्या संदर्भामध्ये आलेला लीड आणि विधानसभेत आलेला लीड हा दुप्पट तिप्पट कसा काय होऊ शकतो, हा खूप विचार करण्याचा भाग आहे. आणि आमची पूर्णपणे खात्री आहे या ठिकाणी की हा लोकशाहीचा जीवघेणा प्रकार या ठिकाणी झालेला आहे. सामान्य.